ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांचे बेमुदत आमरण उपोषण स्थगित. खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर यड्रावकर यांची शिष्टाई. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी दिले अभिवाचन. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे सुरू असलेल्या कोळी महादेव जमातीच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बेमुदत आमरण उपोषण अखेर पाचव्या दिवशी स्थगित करण्यात आलं. संपूर्ण आदिवासी कोळी महादेव, टोकरे कोळी, कोळी ढोर, कोळी मल्हार, डोंगर कोळी या अनुसूचित जमातीचे जिल्हा परिषद कोल्हापूरमधून बत्तीस सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक व कर्मचारी आमरण उपोषणास कुटुंबासह बसले होते. ऐन गणेशोत्सवाच्या उत्सवातही आपल्या न्याय व संविधानिक मागण्यांसाठी सेवानिवृत्त शिक्षक व कर्मचारी बेमुदत आमरण उपोषणास बसले होते. कोल्हापूर जिल्हा परिषदचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी स्वतः दोन दिवसात पेन्शनचा प्रश्न निर्गत करण्याचं अभिवचन दिलं. या प्रसंगी खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राजेश पाटील, आमदार जयंत आसगावकर, राजीव आवळे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, जिल्हा परिषदचे पक्षप्रतोद विजयराव भोजे, शिक्षक संघटनांचे राजाराम वरुटे, रविकुमार पाटील, संभाजी बापट, प्रमोद तौंदकर, प्रसाद पाटील, मराठा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सकल मराठा समन्वयक उदय लाड, विक्रम जरग, विविध शिक्षक व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कोळी जमातीचे बांधव उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.